नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तिथं बघा, आज पोहे बनवते मी. पोहे घेतले, आता यांना आपण स्वच्छ धुवून घेऊ 2-3 पाण्याने. ही बघा, इथे कढई ठेवली आहे मी. कढईमध्ये तेल पण टाकून घेतलंय. आता याच्यात आपल्याला टाकायचे जिरे, मोहरी आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता. आणि इथे मी शेंगदाणे घेतले. याच्यात मी कांदा नंतर टाकणार आहे वरतून, आता पहिलेच नाही टाकणार. हे बघा, त्याच्यात थोडीशी हळद टाकते मी. पोहे बघा मी भिजवून घेतले होते, आता याला चाळणीत काढून घेतले मी, सगळं पाणी सुकल्याचं. आता हे पण टाकायचे आपल्याला. आणि असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात टाकायचे चवीपुरते मीठ आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मीठ टाकून मिक्स करून घेतलं. याच्यात लिंबूचा रस टाकायचा थोडासा. आणि इथे मी कांदा घेतला बारीक चिरून, हे पण टाकून आपण मिक्स करून घेऊ. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर
याच्यात बघा मी शेव टाकली नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता.
मिक्स करायचं आता आपल्याला. तयार आहेत बघा गरमागरम पोहे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.